मंगळवारी रात्री बीडच्या माजलगावमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे अत्यंत सहकारी आणि विश्वासू मानले जाणारे पवन करवर हे एका हॉटेलमध्ये जेवत होते. तोच काही मिनिटांनंतर चाळीस ते पन्नास जणांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पवन करवर आणि त्यांच्यासह तीन साथीदार गंभीररित्या जखमी झाले. ही मारहाण एवढी होती की त्यांच्या शरीरावर कोणतीही जागा शिल्लक राहिली नाही. संपूर्ण शरीरावर पट्ट्या आणि यासोबतच हात मोडला, पाय मोडला. हा त्रास एवढा होता की संपूर्ण दवाखान्याला त्यांच्या आवाजाने हादरला होता. हा हल्ला नेमकं त्यांच्यावर का करण्यात आला आणि या पाठीमागे नेमकं कोण होतं? त्यानंतर गुरुवारी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पवन करवर यांची भेट घेतली आणि त्यानंतर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर गंभीर आरोप केले. मग खरंच या पाठीमागे त्यांचा हात होता का? नेमकं त्या रात्री माजलगावमध्ये काय घडलं हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. पवन करवर हे परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील केरवाडी या गावचे रहिवासी आहेत. मागील काही दिवसापासून ते ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासोबत आपल्याला दिसत आहेत. एक विश्वासू कार्यकर्ता आणि त्यांचा सहकारी म्हणून ते या चळवळीमध्ये काम करत आहेत. यासोबतच आता तर जो हल्ला झाला आहे या हल्ल्यामागं मागील काही दिवसापूर्वी गेवराईमध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यामध्ये मोठी बाचाबाची झाली होती. या बाचाबाचीचं रूपांतर नंतर दगडफेक यामध्ये झालं. यामध्ये लक्ष्मण हाके यांच्यावर चप्पल आणि दगडफेक देखील गेवराईमध्ये करण्यात आली होती. यावेळी पवन करवर हे त्यांच्यासोबत उपस्थित होते. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर चढून हातात दांडा घेऊन ते त्यांचं संरक्षण करताना त्यावेळी दिसले होते. तर पवन करवर आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यामध्ये मोठी बाचाबाची झाली, शिवीगाळही झाली, एकमेकांना खुनशीचे प्रकारही झाले. यामुळे या दोन्ही गटामध्ये प्रचंड वाद वाढला. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मराठा, धनगर, ओबीसी अशा प्रकारचे वाद लावण्याचे देखील प्रयत्न होऊ लागले. त्यानंतर पवन करवर याचे अनेक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामध्ये मराठा आरक्षणाविरोधात त्यांनी भूमिका घेतलेली दिसली. याहून त्यांना अनेक प्रकारे ट्रोल केलं जाऊ लागलं आणि बोललं जाऊ लागलं. यानंतर मात्र त्यांचा आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांचा वाद आणखीनच वाढू लागला. पण मंगळवारी जेव्हा पवन करवर हे माजलगाव तालुक्यातील मालीपारगाव ते सावरगाव मार्गे ते जालना येथील धनगर समाजाच्या मोर्चासाठी निघाले होते. याच दरम्यान ते जेवणासाठी एका हॉटेलमध्ये थांबले आणि जेवणाची ऑर्डरही त्यांनी दिली. परंतु त्यांना त्याचवेळी हॉटेलमध्ये आमदार विजयसिंह पंडित यांचा फोटो लावलेला दिसला. सध्या आपला वाद आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यासोबत आहे आणि अशा वेळी आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्याच्या हॉटेलमध्ये जेवण योग्य नाही म्हणून त्यांनी या जेवणाची ऑर्डर कॅन्सल केली आणि यावरूनच तिथं वाद झाला आणि हॉटेल मालकाने सात ते आठ जणांनी मिळून पवन करवर आणि त्याच्या साथीदाराला मारहाण करायला सुरुवात केली. ही मारहाण एवढी केली की हात आणि पाय देखील मोडले, तरी देखील त्याला सोडलं गेलं नाही. यानंतर आणखीन चाळीस ते पन्नास जण बाहेरून आले आणि त्यांनी देखील मारहाण केल्याची दावा करण्यात आला. त्यानंतर मारहाण केल्यानंतर त्यांनी पाणी पिण्यासाठी मागितलं असता त्यांच्या तोंडावर लघुशंका केल्या असल्याचं देखील पवन करवर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. या मारहाणीनंतर पवन करवर याचे दवाखान्यामधील फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाले.
ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लागलीच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बीड गाठलं. त्यांनी गुरुवारी पोलीस अधीक्षक यांची बीडमध्ये भेट घेत या संदर्भात त्यांनी आरोपींच्या अटकेची मागणी केली आहे. यासोबत त्यांनी पवन करवर याची देखील दवाखान्यामध्ये जाऊन भेट घेतली आणि यावेळी पत्रकारांना बोलताना त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप देखील केले. प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले, ओबीसी कार्यकर्ता पवन करवर याच्यावर हल्ला करणारे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांचेच कार्यकर्ते आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे फोटोही व्हायरल झाले आहेत. याच कार्यकर्त्याने फेसबुकवर पोस्ट केली होती. यामध्ये विजयसिंह पंडित यांना उद्देशून मला काम देऊ नका, पण मला हाकेला ठोकण्याची परवानगी द्या असं म्हटलं होतं. त्याच कार्यकर्त्याच्या हॉटेलमध्ये पवन करवर हा जेवण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी वीस ते पंचवीस जणांनी मिळून हा हल्ला केला. यामध्ये पवन करवर याचा एक हात एक पाय फ्रॅक्चर झाला आहे. तसेच डोक्यात देखील रॉडचा घाव घोसल्याची आपल्याला लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. यासोबत पोलीस अधीक्षकांची आम्ही भेट घेऊन आरोपींच्या अटकेची मागणी केली आहे. तर संध्याकाळपर्यंत आरोपींना अटक करण्याचे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी आम्हाला दिलं आहे असं लक्ष्मण हाके यांनी बोलताना सांगितलं. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये हॉटेल मालक प्रवीण जगताप, नितीन जगताप यांच्यासह अन्य सहा ते सात जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.